वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बीड मध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर व सविस्तर चर्चा केल्यानंतर प्रकाश आंबेडकर प्रशासनावर संतापले पोलिसांचा कारभार आणि प्रशासन यावर प्रकाश आंबेडकर भडकले मायबाप तारणहार डॉक्टर संपदा मुंडे प्रकरण संपदा मुंडेला न्याय आंबेडकरच मिळवून देऊ शक संपदा मुंडेंच्या कुटुंबाने बाळासाहेबांना न्याय मिळवून देण्यासाठी बाळासाहेब तुम्हीच न्याय मिळवून देऊ शकता अशी विनंती केली त्या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत थेट निशाण साधला प्रशासन आणि सिस्टम वर प्रकाश आंबेडकर संतापले पोलीस डिपार्टमेंट वरचा ताबा कंट्रोल महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे ते पुढे हेही म्हणाले म्हणून पोलीस जे आहे ते बेबान झाले असं दिसत शेवटपर्यंत जोपर्यंत तुम्ही वचक येत नाही कुटुंबाशी संवाद साधलाय त्यांच्या भावना होत्या काय नवना ताबा ज्यावेळेस वाघमारे यांना भेट कुटुंबाला भेटायला आले होते त्यावेळेस माझं असणार टेलिफोन बोलणं झालं होतं आणि कुटुंबाने त्यावेळेस असं सांगितलं होतं की एस आय टी ही झाली पाहिजे आणि एसआयटी मार्फत चौकशी झाली तर आम्हाला न्याय मिळू शकतो शासनाकडे असणारं एस आय टीची मागणी केली आणि आणि ताबडतोब असणारं ती मान्य करण्यात आली आणि आता ही केस एस आय टीने स्वतःकडे घेतलेली आहे आता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वीच एसआयटीचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळत आहे की डॉक्टरांना असणार प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होत आणि विशेष करून पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे तेव्हा एस आय टीने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाले त्याची असणारी चौकशी त्यांनी पहिल्यांदा टीने केली पाहिजे ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल Uh, कि की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराइज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये आणि प्रेशराईज टाकल्या जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराइज प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी जानी, त्या कालावधीमध्ये फोन केले असतील आय टीने चौकशी केली पाहिजे आणि तिथून मला वाटतं असणार खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतोय दुसरं शासनाने असणार कुटुंबाला असणार एक आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातलं असणार एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल मुख्यमंत्री आपला असणार हे पाळतील असं मी त्या ठिकाणी मानतोय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इंस्टंट इडली सारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातला असणारं जे काही नंतरची माहिती मिळते ती विपरीत मिळते त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती खरे शेवटी मुख्यमंत्री सुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरच देतात तेव्हा ते, ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याच त्यांनी बघावं आणि या दोन्ही याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना जे ब्रीफिंग केलंय ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी ही माहिती आमची मागणी राहणार आहे यामध्ये माजी खासदार जे निंबाळकर आहेत त्यांच्यावरती हे आरोप झालेले होते मात्र मुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांना विनंती केली कुठेतरी मुख्यमंत्री महोदयाने जाहीर केले असं नाही मी मग म्हणून मग म्हटलं की सोम सोमनाथ सूर्यवंशी जे याच्यामध्ये सुद्धा सभागृहामध्ये त्यांनी जी माहिती दिली ती पोलिसांच्या अधिकार पोलिसांच्या सांगण्यावरनं दिली इथे सुद्धा त्यांनी जे ब्रिफिंग केलं असेल ते पोलिसांच्या सांगण्यावरनं केलं असेल तर पोलिसांनी त्यांना मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रिफिंग केली आहे या त्यांनी असणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय राहील डॉक्टर संपादा मुंडे प्रसाद नाही आता असणाऱ्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक तर त्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला गवर्मेंट सर्व्हिस मध्ये घ्यायला लावणं हा एक भाग आणि दुसरा भाग ही आता असणार इन्क्वायरी आहे या केसमध्ये मी असं म्हणेन की मॅजिस्ट्रेट डायरेक्ट इन्वॉल्व्ह आहेत त्याच्यामुळे सुपरविजनची मागणी करण्यात काहीही अर्थ नाही कारण मॅ ज्या मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी ऑफिसर कागदपत्र सादर करेल त्यांना ती मॉनिटर करावी लागते त्याच्यावरती सुपरविजन करावं लागते त्याच्यामुळे सुपरविजन अगोदर चाललेलं आहे आता या सुपरविजन मध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक एक मायाबरोबरचे जे आहेत ॲडव्होकेट विजय मोरे हे फलटण कोर्टामध्येच प्रॅक्टिस करतात त्याच्यामुळे त्यांना आम्ही असायला विनंती केलेली आहे की त्यांनी या इन्क्वायरीच्या ह्याच्यामध्ये कुटुंब जी जी त्यांना माहिती देईल त्या कुटुंब त्या कुटुंबाला त्यांनी असं मदत त्या ठिकाणी करावी आणि मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी अत्यंत व्यवस्थितरित्याने होईल आणि जे जे आरोपी आहेत मग ते राजकीय क्षेत्रामधले असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामधले असतील त्यांच्याबद्दल इन्क्वायरी ऑफिसर इन्क्वायरी करून रिपोर्ट तिथे असणारा मॅजिस्ट्रेट समोर सादर करेल याची दक्षता तिथे घेतल्या जाईल एक प्रश्न एसआयटीऐवजी न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे नाही न्यायालयीन चौकशीला अधिकार नसतो पनिशमेंट देण्याचा किंवा त्याचे पुढे जाण्याचा एसआयटी ही असणारी जी आहे ती न्यायालयीन प्रकरणीचा प्रक्रियेचा इन्क्वायरीचा भाग आहे त्याच्यामुळे शिक्षा द्यायची असेल तर ती एसआयटी मार्फतच दिला जाईल अशी परिस्थिती आहे मोहन भागवत असं म्हणाले हिंदू असले एक जबाबदारी आहे इथले मुस्लिम असतील इथले ख्रिश्चन असतील ते एकच वंशज आहेत आणि त्यांना कुठेतरी इसरायला भाग पाडलं जातं आणि भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा ही हिंदू आहे असं मोहन भागवत म्हणतात या प्रेस कॉन्फरन्समध्ये थँक्यू नको <laughs> थँक्यू था। पुण्याचा पार्थ पवारांनी जी महार जमीन आहे पिशन पाहिजे तर नंतर तुम्हाला एक तर आता संपदा मंदिर सह महाराष्ट्रामध्ये आणि अन्य अतिरेक सुरू आहेत सरकारच्या काळामध्ये दुर्दैवाने असं म्हणेन की पोलीस डिपार्टमेंट वरचा कुठेतरी ताबा जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेबान झालेले मला या ठिकाणी दिसत डॉक्टर पायल तडवी या बाबतीत असं झालं होतं त्यानंतर मुंडे पुढचा नंबर आणखीन कोणाची येण्याची वाट पाहते का पायल मुंडे ह्याच्यामध्ये मी म्हणे सुप्रीम कोर्ट सुद्धा इन्वॉल्व्ह आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ती दाबायला पायल तडवी पायल तडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्ट सुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता ज्या बेंच समोर होता त्या बेंचने जो न्याय दिला द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आली चल थँक्यू असेल आपल्या ते मी जसं म्हणालो की ह्याच्यामध्ये जस तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे सिस्टमला चॅलेंज करता येत नाही ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे आणि मी असं म्हणे या दोन्ही केसेस मध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतोय तशी परिस्थिती आहे साहेब गेल्या एक वर्षापासून बीड मधली सामाजिक स्थिती जी आहे ती अस्वस्थ करणारी आहे अस्वस्थ झाले आहे अशा मध्ये संपताना अनेक वेळा तो बीडची आहे समोर येते ते कुठेतरी थांबलं पाहिजे बीडच्या नावाच्या बाबतीत मी दुर्दैव असं म्हणेन की अ मराठा समाज आणि वंजारी समाज यांच्यामधला असणारा वाद विकोपाला घेऊन जाण्याचा असणारा एक प्रयत्न केला जातोय राजकीय मंडळींकडून केला जातोय तो तुम्ही समजू शकतो कारण का मताच्या राजकारणासाठी ते चालतं पण त्याच्यामध्ये शासन सुद्धा इन्वॉल्व्ह झालेला आहे हे एक दुर्दैव असं मी त्या ठिकाणी मानतोय शासन जे धर्म आणि जात याला वगवून जे चाललं पाहिजे ते न होता इथे जात आणि धर्म बघून या ठिकाणी जे चाललेलं आहे बीडमध्ये जात बघून चाललेलं आहे बीडच्या बाहेर जे आहे ते धर्म बघून त्या ठिकाणी चाललेलं आहे हे मला वाटतं सामाजिक दृष्टिकोनातून आणि देशाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून योग्य असं मी त्या ठिकाणी मानत नाही त्याच्यामुळे हा कुठेतरी प्रश्न मिटवला पाहिजे सामंजस्याने मिटवला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या दोन महत्वाच्या व्यक्ती आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो एक म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरं महाराष्ट्राचे गव्हर्नर हे दोन मुख्य प्रम, प्रमुख आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो या दोघांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून शांतता प्रस्थापित कशी होईल बीडमध्ये आणि विशेष करून बीडच्या नागरिकांना बाहेरून तुम्ही बीडचे आहात का असं जे विचारलं जात आहे ते योग्य असं मी वाटत वाटत नाही तुम्ही पुढाकार घेऊन या दोन्ही समाजाच्या आतमध्ये काही चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करा प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्याला एक त्याला एक पोलिटिकल अँगल आहे नुसतं बंजारी बंजारा जसा वाद होता शरद पवारांच्या कालावधीमध्ये त्यावेळेस आम्ही असणारा लक्ष घालून मी असेल मकरम पवार असतील त्याच्यानंतर गोपीनाथजी मुंडे असतील बबन ढाकणे असतील या सगळ्यांनी आम्ही लक्ष घालून तो असणारा वाद त्या ठिकाणी मिटवला होता शांतता करून डिव्हिजन करून त्याच्यातला असं मिटवला होता तो सामाजिक होता असतो मी त्या ठिकाणी सामाजिक राजकीय आरक्षणाच्या संदर्भातला होता याला पोलिटिकल वास असल्यामुळे याला मुख्यमंत्री आणि गव्हर्नर हे दोघ असल्याशिवाय हो त्या दोघांपैकी एक असल्याशिवाय हो हा वाद मिटवता येणार नाही आणि म्हणून मी मग अशी म्हणालो की गव्हर्नर आणि गव्हर्नर किंवा मुख्यमंत्री या दोघांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे चुकीचं आहे मी असं असे चुकीच आहे आणि त्या स्टेटमेंट करू नये अशा मताचं मा, मी आहे प्रत्येक जण प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबविली गेली नाही आपल्या वतीने काय सांगाल याबाबत असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्ड वरती आहेच आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं त्या विचारासरणीपासून विचार त्या आहेत त्या त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्वाचं मानतो त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं तुम्ही आज हटवलं त्यांना दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसं स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे हा एक विचारांचा वाद आहे आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मौन भागवत आणि हिंदू आहोत परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवादीची समविचारसरणी आहे मोहन भागवत आणि आता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कर्ते आहेत त्याच्यामुळे आपल्याला ला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण पाहिजे असं माझं स्वतःच म्हणणं आहे त्याच्यामुळे असा मी याला काढा त्याला काढा त्याला काढा त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे जिल्हा अस्वस्थ आहे हत्या आत्महत्या शरद पवार कुठे दिसत नाही मला माहिती आहे ते आपण त्यांना विचार यू